महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुघलांनी पाडलेली मंदिरे पुन्हा उभारून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशामध्ये एक नवा अध्याय रचत असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे. कपिल पाटील यांच्या भिवंडी लोकसभेतून दिड हजार रामभक्तांना घेऊन विशेष ट्रेन आज अयोध्येला रवाना झाली. त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. यावेळी आज पाच मार्च रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. रामभक्तांना अयोध्येला घेऊन जाणारी विशेष ट्रेन कल्याण स्टेशनवरून रवाना झाल्यानंतर प्लॅटफॉर्म नंबर सहा वर कार्यकर्त्यांकडून केक कापून कपिल पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लोकसभा वाईज अयोध्येला पाठवण्याचा संकल्प केला. आज भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जवळजवळ चौदाशे सहकारी हे स्पेशल ट्रेनने अयोध्येला जात आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांना प्रत्यक्षात राम रामाच्या दर्शनाने घेता यावा म्हणून आज आपले सहकारी या स्पेशल ट्रेनने तिकडे जात आहेत. हे सगळे लोक भाग्यवान आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.